How to make money online two thousand twenty four. तीस दिवसामध्ये एक लाख रुपये बनवा. तीस दिवसात एक लाख कमवायचे खूप व्हिडिओज मिळतील, बट त्या व्हिडिओजमध्ये इश्यू असा येतो की खूप लोक असं दाखवतात की खूप इझी आहे ह्या तीस दिवसात एक लाख रुपये बनवणं, पण in my experience it is very tough to earn that. So या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन असे गोष्टी सांगणार आहेत जेणेकरून तुम्ही ते जर इम्प्लिमेंट केले तर तुम्ही तीस दिवसामध्ये एक लाखपेक्षा जास्त पैसे कमवू शकता. पण हा असं पण होऊ शकतं की तुम्ही ते एक लाख रुपये कमवायसाठी तुम्हाला पाच ते सहा महिने पण लागतील, बट एक लाख रुपये तर नक्की कमवू शकता. Content writing, video editing, survey भरणं, हे ते सगळे रटलेले आयडियाज मी तुम्हाला सांगणार नाही आहे. ह्या सगळ्या आयडियाजमध्ये कोणता प्रॉब्लेम नाही आहे, बट फक्त एवढंच फरक आहे की एक महिन्यामध्ये तुम्ही एक लाख नाही कमवू शकतात ह्या आयडियाज थ्रू. या सगळ्या आयडियाजने तुम्ही फक्त हजारो रुपये कमवू शकतात, लाखो कमवणं इम्पॉसिबल आहे. चला मग बघूया आपले टॉप थ्री आयडियाज. ह्यात सगळ्यात पहिली आयडिया येते रिटेल ट्रेडिंगची. आयडिया एक्सप्लेन करण्याच्या आधी एक छोटीशी बॅक स्टोरी. माझा एक फ्रेंड आहे निखिल, he stays in a small place near Chandigarh. यार तीन वर्ष आधी ना त्याचे पेरेंट्स आपलं घर बनवत होते आणि पूर्ण घरासाठी त्यांना एक डेकोरेटिव्ह लाईट्स हवी होती. यार आता जो माझा फ्रेंड आहे ना तो नॉर्मल ऑनलाईन शॉपर्ससारखा ॲमेझॉन फ्लिपकार्टवर लाईट शोधायला लागला, बट जेव्हा त्याने ती लाईट्स आपल्या पप्पांना दाखवली तेव्हा he received the shock of his life. त्याने जे लाईट सिलेक्ट केली होती ना त्याची cost was around thirty seven thousand, पण ती सेम लाईट्स त्याने चंदीगडच्या कोणत्या तरी होलसेल मार्केटमध्ये विचारलं तेव्हा सेम ती लाईट्स त्याला ट्वेंटी वन थाउजंडमध्ये मिळाली. आणि तो होलसेल मार्केटवाला आयडिया ना त्याच्या पप्पाने दिलेला. तर आता ना यार ही गोष्ट त्याच्या इगोवर आली की माझ्या पप्पाने ह्याच्यापेक्षा पण बेटर डील सांगितली आहे, आता मी तर ह्याच्यापेक्षा पण एक मोठी आणि चांगली बेटर आयडिया आणणार. कोणीतरी त्याला सजेस्ट केलं की दिल्ली चांदनी चौकमध्ये लाईट्सचं पूर्ण मार्केट आहे आणि तिकडे तर ह्याच्यापेक्षा पण स्वस्त लाईट्स मिळतील. बस तो बॅग उचलून दिल्लीला गेला. त्याला दुसरा मोठा शॉक लागला. सो थर्टी सेवन थाउजंडचे लाईट्स त्याला थर्टीन थाउजंड फाईव्ह हंड्रेडमध्ये मिळाली. सो हे ते सगळे लाईट्स तो घरी घेऊन जात होता आणि वाईल गोईंग होम त्याच्या डोक्यात एक विचार आला की यार जर हे थर्टीन थाउजंड फाईव्ह हंड्रेडचे लाईट्स जर कोणी ॲमेझॉन फ्लिपकार्टवर थर्टी सेवन थाउजंडला विकतायत तर त्यांचं मार्जिनच दोनशे टक्के आहे, त्याच्यामध्ये तर कोणती जास्त मेहनत पण नाही आहे. बस ॲमेझॉन फ्लिपकार्टवर आपला स्टोअर बनवायचं आहे आणि आपली सप्लाय चेन सेट करायची आहे and he can start immediately. आणि मग त्याने आपला स्टोअर दोन्ही ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर बनवला. आजच्या काळात तो महिन्याचे पंचवीस लाखाची सेल करतोय, त्याचं मार्जिनच पाच ते सहा लाख बनून जातं. So this is called retail trading. Essentially offline मार्केटमधून तुम्ही होलसेलमध्ये गोष्टी विकत घ्या आणि त्याला ऑनलाईनमध्ये विका. प्रोडक्ट क्वालिटी, मॅन्युफॅक्चरिंग वगैरेची कोणतीच कोणताच प्रॉब्लेम नाही आहे आणि एक स्केल नंतर ह्याच्यामधून महिन्याचे एक लाख रुपये कमवणं खूप इझी आहे. The point of telling this story is that there are lot of such products which are being sold at three x or four x prices. आणि अशा केसेसमध्ये, अशा प्रोडक्ट्समध्ये ट्रेडिंग करणं खूप प्रॉफिटेबल असतं. बट तुम्हाला असे प्रोडक्ट्स कुठे मिळतील यार, हे शोधणं खूप सिम्पल आहे. तुम्हाला फक्त तुमच्या घराच्या सगळ्यात जवळच्या होलसेल मार्केटमध्ये जायचं आणि वेगवेगळ्या गोष्टींचे ऑनलाईन आणि ऑफलाईन प्राइजेस कम्पेअर करायचे. मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स पण सांगते, जसं की Suppose जर तुम्ही नॉर्थ साईडला बघायला गेलात तर you can buy super cheap decorative items from Gurugram's Banjara market and sell online. You can buy wallpapers, artificial flowers for super cheap prices from Chandni Chowk market and sell online. So you have lot of wholesale markets in Mumbai as well, जसं की क्रॉफर्ड मार्केट झालं, भुलेश्वर मार्केटमध्ये तुम्हाला बरेच ट्रेडिशनल वेअर्स खूप कमी प्राईसमध्ये मिळतं, होलसेल मार्केट आहे. आणि तुम्हाला जर काही पूजेचं सामान किंवा महाराष्ट्रीयन एथनिक काही हवं असेल तर तुम्हाला दादर मार्केटमधून खूप स्वस्तमध्ये मिळतं. इव्हन दादरमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये मिळू शकतं. सो तुम्ही हे सगळं घेऊन तुम्ही ऑनलाईन विकू शकता. जस्ट इमॅजिन की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लोकांना जे हवं आहे ते तुम्ही ऑनलाईन ऑफर करताय. Because obviously आपल्याकडे जर दादर मार्केट आहे तर ते बाकी महाराष्ट्राच्या सिटीजमध्ये नसेल. सो तुम्ही त्या सिटीजला पण इथून दादरवरून म्हणजे घेऊन तुमच्या घरून तुम्ही पार्सल पाठवू शकता. You can earn from that. तुम्ही नॉन ब्रँडेड सॅनिटरी आयटम्स जसे की टॅप, शॉवर कॅप इत्यादी हे सगळं होलसेल मार्केटमधून बाय करून ऑनलाईन विकू शकता. आमचं second example is earning money from community. यार, पर्सनली माझी फेवरेट ही वाली आयडिया आहे आणि ह्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये, घरी बसल्या बसल्या करू शकता. लक्ष देऊन ऐका किती इंटरेस्टिंग आहे ही. यूट्यूब, रेडिट, कोरा हे सगळे त्या कम्युनिटीजचे एक्झाम्पल्स आहेत जे आजच्या काळात ऑलरेडी खूप मोठी झाली आहेत आणि ऑलरेडी खूप पैसा कमवते. आता या कम्युनिटीजमध्ये ज्या लोकांनी खूप लवकर जॉईन केलं होतं त्यांच्यासाठी खूप बॅड ॲडव्हान्टेज असतो, because स्टार्टिंगमध्ये कॉम्पिटिशन कमी असते. आता यार, मी यूट्यूबवर काही महिन्यापूर्वीच जॉईन केलंय, सो मला सबस्क्रायबर्स वाढवण्यामध्ये सत्तर हजार प्लस झाले आहेत. सो ते वाढवण्यामध्ये खूप मेहनत लागली. पण हीच गोष्ट जर मी दोन हजार दहामध्ये केली असती ना तर आज माझे टेन एक्स सबस्क्रायबर्स झाले असते विथ सिमिलर एफर्ट आणि त्याच्यासोबत माझे अर्निंग्स पण टेन एक्स झाले असते. एनिवेज, मी कधी अशा प्लॅटफॉर्मवर अर्ली मेंबर नाही बनू शकली, बट तुमच्याकडे ही अपॉर्च्युनिटी ऑब्व्हियसली आहे. You can become an early member in the communities which has just started. आणि याच सोबत आम्ही एक finance स्पेशल कम्युनिटी स्टार्ट केली आहे, bekifaayati dot co. You can become an early member there for free and get a chance to start earning money significantly from there. आणि हे मी ह्याच्यासाठी नाही बोलत आहे जस्ट because की आम्ही लॉन्च केली आहे. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये याच्यामधून पैसे कमवायला स्टार्ट करू शकता. बस तुम्हाला नेक्स्ट एक मिनटं एकदम लक्ष देऊन ऐकावं लागणार आहे. यार, जर तुम्ही कम्युनिटीवर बघाल तर त्याच्यावर तीन ते चार टॉपिक्स जसे की credit cards, insurance, banking products याच्यावर जास्त डिस्कशन होत आहेत. What you can do after signing up is start participating in these discussion and build your authority in these topics. आम्ही काही महिन्यानंतर एक्सपर्टची लिस्ट रिलीज करणार आहोत, एक्सपर्ट्स ज्यांना कस्टमर्स कॉल करून त्यांचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. फॉर एक्झाम्पल, जर कोणी होम लोन घेते आणि त्यांना डाऊट आले की मला होम लोनबद्दल हे डाऊट्स आहेत, so you can get an expert opinion from our bekifaayati dot co community for rupees five hundred to thousand rupees and get your doubts cleared. That is how these experts can start making money for each call. तुम्ही एका तीस मिनिटाच्या कॉलने हजार रुपये कमवू शकता. महिन्याचे जर तुम्ही शंभर कॉल जरी केलेत तरी तुम्ही एक लाख रुपये कमवू शकता. बट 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 हे ऐकण्यामध्ये जेवढं टेम्पटिंग वाटतं ना, तेवढं कठीण पण आहे, because before all of this तुम्हाला कम्युनिटीवर ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करावं लागेल, तुमची अथॉरिटी बिल्ड करावी लागणार, which will require patience. आणि जर या आयडियाला परस्यू करायचं असेल तर तुम्ही कम्युनिटी जर जॉईन करायची असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Our last idea is also very unique, जे तुम्ही आधी कधी ऐकलं नसणार आहे. This is called becoming a ghost writer. यार, लिंक्डइन एक असा प्लॅटफॉर्म आहे जिकडे मोठ्या मोठ्या कंपनीजचे मोठी मोठी लोक, जसं की सीईओज, इन्व्हेस्टर्स, हे सगळे असतात. आता अशा प्लॅटफॉर्मवर प्रत्येक जणांना आपली आपले कंटेंट टाकून आपली अथॉरिटी टाकायची असते, एस्पेशली हे सगळे जे स्टार्टअपचे फाउंडर्स आहेत त्यांना. सो त्यांच्याकडे ना टाइम खूप कमी असतो या सगळ्या गोष्टींसाठी. इकडे काम येतात ghost writers. As a ghost writer, basically तुम्ही कोणत्या दुसऱ्याच्या बिहाफवर कंटेंट लिहिणार आणि ते त्यांच्या नावाने त्या कंटेंटला पोस्ट करणार ऑन लिंक्डइन, ट्विटर इत्यादी. म्हणजे तुम्हाला महिन्याचे असे समजा ना पंधरा ते वीस पोस्ट बनवून द्यावी लागणार and you can charge up to twenty to twenty five thousand per month from a single client. So जर तुम्ही महिन्याचे चार ते पाच क्लायंट जरी पकडता तरी आरामात एक लाख रुपये कमवताय. बट हां, हे करण्यासाठी तुम्हाला लिंक्डइन किंवा ट्विटरची एक चांगली अंडरस्टँडिंग हवी. आता कोणी पण तुम्हाला महिन्याचे जर वीस हजार देत आहे तर क्वालिटी ए वन एक्सपेक्ट करणारच. So that's it. These are three ideas to make one lakh rupees in thirty days. जर तुम्हाला सेकंड आयडिया परस्यू करायची असेल तर कम्युनिटीला जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी.